नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये परत महागाई भत्त्याचा एक शासन निर्णय आलेला आहे. तर शासन निर्णयानुसार आपल्याला सातव्या वेतन आयोगामध्ये महागाई भत्ता कशा प्रकारे असणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी आपणास देणार आहे. मित्रांनो, आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि त्याचबरोबर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ खालील जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ यूट्यूबवर टाकल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळेल. तर चला जी आर विषयी आपण सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगानुसार आपल्याला महागाई भत्ता कशा प्रकारे मिळणार आहे याविषयी एक जी आर आलेला आहे. तर या जी आरविषयी आपण सविस्तर जाणून घेऊया. बघा, सुधारित वेतन संरचनेच्या अनुषंगाने सुधारित दराने महागाई भत्ता मंजूर करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे. तर बघा, एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचा हा जी आर आहे. शासन निर्णय कशा प्रकारे आहे हे आपण बघूया. महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार सोळा अन्वये राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून सुधारित वेतन संरचना वेतन मॅट्रिक्स लागू करण्यात आले आहे. या सुधारित वेतन संरचनेच्या अनुषंगाने सुधारित दराने महागाई भत्ता मंजूर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. नंबर दोनचा मुद्दा आहे, शासन आता असे आदेश देत आहे की सुधारित वेतन संरचनेतील वेतनावर खाली नमूद केलेल्या दराने महागाई भत्ता मंजूर करण्यात यावा. तर महागाई भत्ता कशा प्रकारे सातव्या वेतन आयोगामध्ये असणार आहे? तर बघा, महागाई भत्ता लागू करायचा दिनांक आणि महागाई भत्त्याचा दर या ठिकाणी दिलेले आहे. एक एक सोळा रोजी आपल्याला शून्य टक्के महागाई भत्ता दर अस असणार आहे. त्यानंतर बघा, एक सात दोन हजार सोळाला आपल्याला दोन टक्के महागाई भत्ता असणार आहे. एक एक दोन हजार सतराला आपल्याला दोन टक्केवरून तो चार टक्के होणार आहे, म्हणजे चार टक्के महागाई भत्ता असणार आहे. त्यानंतर एक सात दोन हजार सतराला आपल्याला पूर्ण पाच टक्के होणार आहे, म्हणजे चारवरून पाच टक्के होणार आहे. त्यानंतर एक एक दोन हजार अठराला आपल्याला सात टक्के महागाई भत्ता असणार आहे. त्याचबरोबर एक सात दोन हजार अठराला नऊ टक्के म्हणजे सातवरून तो नऊ झालेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला महागाई भत्ता असणार आहे. त्यानंतर बघा, तिसरा मुद्दा, वरीलप्रमाणे महागाई भत्ता सुधारित वेतन संरचनेतील अनुदेय वेतन स्तरामधील मूळ वेतनावर परिगणित करण्यात यावा. त्याचबरोबर सदर आदेश सुधारित वेतन संरचनेमध्ये वेतन अनुदेय असलेल्या संस्थांमधील कर्मचाऱ्यांना योग्य त्या फेरफारासह लागू राहतील. तर अशा प्रकारे हा शासन निर्णय आहे. पाचवा मुद्दा बघा, यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते ज्या लेखाशीर्षकाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी अशा प्रकारे हा शासन निर्णय आलेला आहे. एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचा हा महागाई भत्त्याचा शासन निर्णय आहे. तर सातव्या वेतन आयोगामध्ये आपल्याला अशा प्रकारे महागाई भत्ता असणार आहे. तर मित्रांनो, आपणापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचं कार्य मी केलेलं आहे. आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका. त्याचबरोबर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.